सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 29 ऑगस्ट 2025 म्हणजेच आजचा एक केंद्रप्रमुख भरतीबाबतचा एक महत्त्वपूर्ण सूचना प्राप्त झाली आहे. ती काय आहे ते आपण समजून घेणार आहात. तत्पूर्वी जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजीची सूचना आहे. समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना. त्या संदर्भात काही या ठिकाणी आपल्याला यापूर्वीचे शासन निर्णय दिलेले आहेत केंद्रप्रमुख भरतीबाबतचे. त्याचप्रकारे प्रस्तावनेमध्ये काय दिले ते समजून घेऊया. पहा, संदर्भ 7 येथील शासन निर्णयाने केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्र प्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे आणि त्यानुसार केंद्र प्रमुख या पदास आता समूह साधन केंद्र समन्वयक असे संबोधण्यात येते. आपल्या सर्वांना माहीत आहे, नवीन सूचनेनुसार यापुढे केंद्र प्रमुख या पदाचं नाव काय असणार आहे? साधन केंद्र समन्वयक. आणि सदर शासन निर्णयात असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की केवळ पदनाम बदल झाला असल्याने केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली अर्हता व नेमणुकीची कार्यपद्धती समूह साधन केंद्र समन्वयक या पदास जशास तशी लागू राहणार आहे. जरी केंद्रप्रमुख या पदाचं नाव बदललं असेल तरी केंद्रप्रमुख या पदासाठी जी काय अर्हता लागते किंवा ज्या प्रकारे नेमणूक केली जाते त्या सर्व नियम आणि अटी पूर्वीप्रमाणेच असणार आहेत. महत्त्वाचं आहे की केंद्र समन्वयक आता केंद्रप्रमुख संवर्गातील पदे हे दिव्यांगाच्या विशिष्ट प्रवर्गासाठी देखील सुनिश्चित करण्यात आले आहे, ते आपण लक्षात ठेवायचं आहे. शासन निर्णय आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे भरण्यासाठी विभागीय स्पर्धा आणि पदोन्नती यासाठी 50-50% प्रमाण ठरलेलं आहे. आता त्यासाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, आपण समजून घेऊया. पदभरतीचे प्रमाण सर्वांना माहित आहे की प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी पदे हे मंजूर असणार आहेत आणि त्या त्या जिल्ह्यामध्ये जे काही एकूण पदं असणार त्यापैकी 50% पदे पदोन्नतीने आणि 50% पदे विभागीय स्पर्धेद्वारे भरण्यात येणार आहेत. त्यानंतर एखाद्या जिल्हा परिषदेत मंजूर पदसंख्या विषम असल्यास अधिकचे एक पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. पहा, जर एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपण उदाहरण घेऊया, 91 पदं आपल्याला केंद्रप्रमुखाचे भरायचे आहेत, तर त्या ठिकाणी 46 पदे हे पदोन्नतीसाठी असणार आहेत आणि 45 पदे हे विभागीय स्पर्धेद्वारे भरले जाणार आहेत, जर विषम संख्या असेल तर. आणि जर सम संख्या असेल तर 50-50% प्रमाण त्या ठिकाणी दोन्ही पद्धतीने भरले जाणार आहे. आता पुढे पाहूया पदभरतीचे मार्ग. पहा, पहिला आहे पदोन्नती. यामध्ये एक समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर दोन, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारामधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र पदावर या पदावर नियुक्ती करायची आहे. कमीत कमी आपल्याला 6 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्ती झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाणार आहे. पुढे काही प्रकरणामध्ये जर प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षीय कालावधी सेवा पूर्ण होण्याआधी जर मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असल्याची शक्यता असते, तर अशा प्रकारात दोन्ही पदावरील एकूण सेवा गृहीत धरली जाणार आहे. पुढे 5, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर उमेदवाराचे शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील 6 वर्षे कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. 6 पदोन्नतीसाठी सामाजिक आरक्षण लागू जरी नसले तर दिव्यांगासाठी मात्र समांतर आरक्षण लागू असणार आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. काही केंद्र प्रमुखाचे पदोन्नतीने पदे भरले जाणार, त्यापैकी 4% पदे हे दिव्यांगासाठी आरक्षित आहेत, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. करे पदोन्नती पद्धतीने जे केंद्र प्रमुखाची पदभरती केली जाणार आहे किंवा काही जिल्ह्यामध्ये ती सुरुवात देखील झालेली आहे, त्यासाठीच्या काही सूचना आपण या ठिकाणी पाहिल्या. मर्यादित विभागीय स्पर्धेद्वारे जे 50% पदे भरले जाणार आहेत त्याबाबत काही सूचना दिल्यात पहा. यामध्ये एक समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्र प्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्हता धारण केली असले गरजेचं आहे. विभागीय स्पर्धेसाठी प्रशिक्षित शिक्षक जे पदवीधर आहेत किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक हे दोघे देखील पात्र असणार आहेत आणि उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवाराला त्या त्या पदावर किमान 6 वर्षे कालावधीचा अनुभव असणे देखील आवश्यक असे आहे. तसेच शिक्षण सेवक पदावरील सेवा देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे. पद आहे त्यासाठीचा 1 जानेवारी हा दिनांक गृहीत धरला जाणार आहे. पुढे 3, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा एक एक प्रकारची पदोन्नती असल्यास या सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही, हे देखील आपण लक्षात ठेवायचे. पदोन्नतीसाठी दिव्यांग आरक्षण असणार आहे. त्याचप्रमाणे मर्यादित विभागीय स्पर्धेद्वारे जे केंद्रप्रमुख पदे भरली जाणार आहे त्या ठिकाणी देखील दिव्यांगासाठी आरक्षण असणार आहे. तर आपल्याला यापूर्वीच्या संदर्भ क्रमांक 3 मध्ये जो शासन निर्णय दिला आहे त्यासाठी केंद्रप्रमुख परीक्षेसाठी कोणता अभ्यास क्रमांक असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती दिली आहे त्या GR मध्ये, ते आपण वाचन करायचे आहे. तसेच सन 2023 मध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धे परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. या उमेदवारासाठी वय अर्हता इत्यादी बाबतीत प्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठी सोय उपलब्ध करून देण्यात येईल. पहा, 2023ला माहित आपल्याला केंद्रप्रमुख पदासाठी सुरुवातीला जाहिरात निघाली होती, तर त्या जाहिराती दरम्यान ज्या शिक्षकांनी यापूर्वी अर्ज केले त्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही.
तसेच सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदाची संख्या दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना शासन निर्णयाच्या दिनांकापासून 8 दिवसाच्या आत कळवायची आहे आणि प्राप्त झालेली जिल्हानिहाय माहिती शिक्षण संचालक प्राथमिक यांनी त्यानंतर 4 दिवसात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवायची आहे. संघाने आवश्यक ती घोषणा, अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तात्काळ निर्गमित कराव्या. त्याचप्रमाणे शक्य तितक्या लवकर परीक्षेचे आयोजन करावे. परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याबाबतचा निर्णय शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घ्यावा. तर यानुसार आपल्याला समजतं की केंद्र प्रमुखाची जी विभागीय स्पर्धा परीक्षा होणार आहे ती लवकरच घेण्याचा आदेश शासनाने परीक्षा परिषदेला दिलेला आहे. आपल्याला यावरून समजतं. सर्व जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदासाठी राज्य स्तरावर एकत्र मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा घेण्यात येणार असली तरी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेच्या सेवेत आहेत त्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील समूह साधन केंद्र, समन्वय केंद्र दावा करू शकेल. त्या उमेदवारास स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदाचे नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळे जिल्हानिहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी व निवड यादी जाहीर केली जाणार आहे. जरी केंद्रप्रमुख भरतीची परीक्षा विभागीय स्तरावर घेतली जाणार असली तरी प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी स्वतंत्र अशा जागा असणार आहेत आणि जो व्यक्ती ज्या जिल्हा परिषदेमध्ये काम करतो त्या जिल्हा परिषदेमध्ये तो केंद्रप्रमुख या पदासाठी पात्र असणार आहे. त्याची त्याच ठिकाणी नेमणूक केली जाणार आहे आणि त्या जिल्ह्याची स्वतंत्र गुणवत्ता यादी आणि निवड यादी जाहीर केली जाणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी जे समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्र प्रमुख पदभरतीबाबत ज्या काही मार्गदर्शक सूचना आहेत त्याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.